नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयाची आज पेपर झालेला आहे आणि या पेपरमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, आपण प्रश्न दिलेले होते, त्यापैकी खूप सगळे प्रश्न ह्या ठिकाणी आलेले तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यावरती मी टिकमार्क केलेले आहे, पुढं आपण पाहणारच आहोत. परंतु ऑब्जेक्टिव्हमध्ये कोणत्या प्रश्नांचे कशा पद्धतीने उत्तर लिहिणं अपेक्षित होतं त्यांची एकदा आपण सुरुवातीला माहिती घेऊया, कारण हे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आपण दिलेले नव्हते. सुरुवातीला ह्या ज्या रिकाम्या जागा होत्या त्याही अतिशय सोप्या पद्धतीने विचारण्यात आलेल्या होत्या. त्या पाहू शकता तुम्ही. आयुर्विम्याच्या संदर्भात नुकसान भरपाईचे तत्त्व लागू होत नाही अशी ह्या ठिकाणी पहिली रिकामी जागा होती. त्यानंतर ग्राहक आणि ग्राहक यांच्यातील जो व्यवहार होतो त्याला C2C म्हणजेच कंझ्युमर टू कंझ्युमरच्या अंतर्गत ते व्यवहार होत असतात. तिसरं रिकामी जागा होती व्यवस्थापनाचे कार्य नियंत्रण या कार्याने संपत असतात. त्यानंतर चौथा होता व्यवसायाने मालकांना वेगवेगळी माहिती पुरवली पाहिजे. आणि पाचवा होता किरकोळ बाजार हा असा बाजार आहे की जेथे किरकोळ व्यापारी प्रत्यक्षपणे मालाची विक्री उपभोक्ता यांना लहान प्रमाणात करत असतात. अशा पद्धतीने अतिशय सोप्या प्रकारच्या ह्या रिकाम्या जागा ह्या ठिकाणी होत्या. त्यानंतर पुढचा जर आपण प्रश्न पाहिला जोड्या जुळवा, तर त्यामध्येही फारच सोप्या जोड्या, जनरल नॉलेज जर एखाद्या विद्यार्थ्याला असेल तर तो सहज त्याचे उत्तर लिहू शकत होता. अशा पद्धतीच्या जोड्या ह्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. निर्देशांकातील एक वाक्यता, एक परिशिष्ट, एक योजना. त्यानंतर नलिकेद्वारे वाहतूक पेट्रोलियम आणि गॅसची केली जात असते. त्यानंतर नोंदणी जर पाहिली तुम्ही तर ही पहिली पायरी आहे. आर्थिक उद्देश काय असतो? नफा मिळवणे. आणि बाजारपेठेचा राजा ग्राहकाला संबोधलं जातं. त्यामुळे हे देखील फार अतिशय सोपे प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळाले. चुकीबरोबरचे जर तुम्ही विधानं पाहिले तर तेही सहज सांगू शकाल असे होते. लोक अदालत हे लोकांचे न्यायालय म्हणून ओळखले जाते, बरोबर. NEFT म्हणजे नॅशनल इलेक्ट्रिक फंड ट्रान्सफर, ही चूक आहे. विपणी हा शब्द मार्केट्स शब्दापासून आलेला आहे, बरोबर आहे. व्यवस्थापनाचे प्रत्येक कार्य नियोजनावरती आधारित नसते म्हटले, त्यामुळं वाचून आपण चूक करतो आणि त्याच्यात उत्तर चुकून जातात. शेवटचा शब्द तुमचा वाक्याचा अर्थच बदलवत असतो. इथे नसते आहे म्हणून चूक, असते तर बरोबर आलं असतं. त्यानंतर औद्योगिक शांतता राखणे ही व्यवसाय संघटनांची जबाबदारी असते, विधान बरोबर आहे. त्यानंतर योग्य क्रम लावायचा होता, ह्याही प्रश्न सोपेच होते. तशा पद्धतीने पाहिले तर ते सहज तुम्ही उत्तर लिहू शकत होता. पूर्व खरेदी विक्री, खरेदी विक्री, वस्तू पोहोच व्यवस्था.
आंतरदेशीय पत्र, कुरिअर सेवा, ईमेल. त्यानंतर जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. अशा प्रकारे हे प्रश्न सोपे होते. त्यानंतर पुढचे जर आपण प्रश्न पाहिले तर संज्ञा स्पष्ट करायचा हा जो प्रश्न होता, 4 संज्ञा आपल्याला लिहायला लागतात माहिती आपल्याला. काल आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता IMP क्वेश्चनचा, त्यामध्ये व्यवस्थापन, संघटन, विमा आणि जनहित याचिका, तर हे सगळे घटक त्यामध्ये आपण सांगितले होते की ह्या संकल्पना करा. त्यापैकी 4 संकल्पना तुमच्या ह्या प्रश्नपत्रिकेत आलेल्या पाहायला मिळतील. संघटना घटनांवरून किंवा प्रसंगावरून आपले मत नोंदवा याचे काही आपण प्रश्नच दिलेले नव्हते, कारण ते तिथं तुम्हाला सहज लिहिता येण्यासारखे प्रश्न असतात. आपण प्रश्न दिला होता फरक स्पष्ट करायचा, 3 फरक स्पष्ट करायचे होते. तर आपण जेवढे फरक दिले होते त्यातले 2 फरक सरळ सरळ या ठिकाणी विचारले. एक फरक नियंत्रण आणि निर्देशनाऐवजी व्यवस्थापन आपण दिलेलं होतं, तर इथं थोडासा वेगळा घटक विचारण्यात आला, पण काही हरकत नाही, तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला याचे उत्तर आले असेल, पण दिल्यापैकी हे 2 तर परफेक्ट त्या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यानंतर खालील प्रश्नांचे थोडक्यात उत्तर लिहा हा जो प्रश्न होता यामध्ये ग्राहकाचे कोणतेही 4 अधिकार विचारलेत. आपण त्या ठिकाणी ग्राहकाचे हक्क सांगितलेले होते, करून ठेवा, प्रश्न विचारला जातो त्याच्यावरती. तुम्ही जर प्रश्न केला असेल तर 4 त्याच्यातले सहज लिहू शकले असेल. वस्तू विपणन मिश्रणाचे 4P स्पष्ट करा या ठिकाणी म्हणले आपण 7P पर्यंतच्या गोष्टी प्रश्न दिला होता तो त्यापैकी 4P या ठिकाणी स्पष्ट करायला सांगितलं, कारण प्रश्न 4 मार्काचा आहे. जर दीर्घोत्तर विचारला तर मग 7P दिले असते, इथे 4P विचारलेले होते. त्यानंतर प्रश्न 6वा सकारण स्पष्ट करामध्ये 2च सोडवायचे होते पहा, 2च लिहायचे आहेत. आपण दिलेल्यापैकी 3 प्रश्न ह्या ठिकाणी विचारण्यात आले होते. समानतेचे तत्व, योग्य व्यक्ती योग्य जागेवर योग्य मोबदल्यासह हे तत्व आणि ग्राहकांच्या हक्काचे संरक्षण करणे हे ग्राहक संघटनेचे ध्येय असते. त्यानंतर प्रश्न 7वा, खालील प्रश्न सोडा, 2 सोडवायचे होते. यामध्ये 2 प्रश्न आलेलेच आहेत दिलेल्यापैकी सेम जसेच्या तसे. ग्राहकांसाठी विपणनाचे असणारे महत्त्व स्पष्ट करायचं आणि शास्त्रीय व्यवस्थापनाची कोणती 5 तत्वे. त्यानंतर शेवटचा दीर्घोत्तरी प्रश्न, सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये विपणनाचा अर्थ आणि विपणनाचे कार्य सविस्तर स्पष्ट करा. तर तो प्रश्न आपण दिला तो तसंच आलेला आहे, एकच सोडवायचा होता, परंतु दोन्ही प्रश्न आपण सांगितल्यापैकी आलेले होते. गोदामाचे विविध प्रकार देखील करायला सांगितले होते आणि विपणनाचे कार्य, तर दोन्ही ह्या ठिकाणी विचारले होते. तर अशा प्रकारे अतिशय सोपी प्रश्नपत्रिका आपण म्हणूयात आलेली होती, कारण जसं दिले तशाच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी येऊन गेले होते. तुम्ही जर उत्तर पाहायची म्हणले तर उत्तर हे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय कशा पद्धतीने उत्तरं हवी होती. घटनांची देखील उत्तरं आपण ह्या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर फरकही थोडक्यात तुम्ही पाहू शकताय कोणकोणते मुद्दे त्यामध्ये अपेक्षित होते. थोडक्यात उत्तरातले एक एक प्रश्न आपण ह्या ठिकाणी घेतला आहे की तो तुम्हाला समजावा. तर अशा एकंदरीत अतिशय सोपी, स्कोरिंग करणारी, जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारी प्रश्नपत्रिका आपण म्हटलं तर काही हरकत नाही. असा सोपा पेपर जो इंग्रजीत आपल्याला थोडासा टफ ह्यावर्षी प्रश्नपत्रिका आली आणि प्रॉब्लेम तयार झाला, त्याच्या अगदी विरुद्ध अतिशय सोपा प्रश्नपत्रिका ह्या विषयाची आलेली आपल्याला पाहायला मिळते. चला, तुम्हाला सर्वांना राहिलेल्या सर्व पेपरसाठी ऑल the best. यानंतर आपण SP विषयाच्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न अपलोड करणार आहोत, ते देखील पहा, जेणेकरून शेवटच्या क्षणामध्ये सांगितलेल्या प्रश्नांची जर तुम्ही तयारी करून गेले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे सगळे प्रश्न पाहिले असतील त्याला नक्कीच फायदा झालेलाच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही ते प्रश्न पाहिले नाही, आत्ताशी माहीत झाले असतील तर त्यांनी येणाऱ्या सर्व प्रश्नपत्रिकांच्या संदर्भातले हे प्रश्न पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोग होईल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.